देशास्तव राजकडी देवी देहाला.
त्यानंतर या ठिकाणी जन्मस्थानाचं गेले वर्षभर ज्यांचं दर्शनासाठी उपलब्ध नसतं, परंतु आज दूध शर्करा योग असल्यामुळं आम्हा सर्व ग्रामस्थांना या या दर्शनाचा, जन्मस्थळ या दर्शनाचा आम्हाला सर्वांना लाभ झाला आणि आम्ही अतिशय आनंदी आहोत असं मी या ठिकाणी म्हणायला काही हरकत नाही, कारण हा योग परत येत नाही. असो, आमच्या सर्व सातपुडा ग्रामस्थांच्या वतीने येथे आलेल्या सर्व शिवरथ यात्रा यांना आम्ही प्रोत्साहन देतो, तर याही पुढे अशीच आपली यात्रा चालू राहो अशी अखंड प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दुर्गसेवक यांनी जे काही 15 वर्षापासून जे काही कार्य आपल्या हाती घेतलेलं आहे, अतिशय अभिमानास्पद असं हे कार्य असंच तेवत पुढं ठेवो आणि ते आम्हाला आमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही काय करता, कुठं जाता, कोणत्या कोणत्या किल्ल्यावरती काय काय केले, काय काय मोहिमा केल्या, हेच आम्हाला आमच्या राजेश नानाच्या माध्यमातून सर्व पाहायला मिळतं. आणि अशा खडतर प्रवासामध्ये कधी कधी त्याच्यावरती पाठवलं जातं का आमचे आपण खालून नेलेलं पाणी ते संपलं जातं आणि त्या ठिकाणी असलेल्या डबक्यातलं पाणी पिण्याची वेळ तुमच्यावरती येते. अशा पद्धतीनं आपलं हे कार्य अतिशय महान कार्य आहे आणि हे असेच आपण तेवत ठेवो. आणि आमच्यासारख्याला म्हणजे आम्हाला आम्हाला जरी तुमच्यामध्ये सहभागी होता येऊ शकत नाही, ज्याची त्याची तब्येतीच्या याच्यावरती हे असतं, आणि तरी पण हे कार्य तुमचं असंच महान राहो अशी आमच्या हिवरे ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. या शिवरथ यात्रेला तुम्ही 15 वर्षापासून हे कार्य हाती घेतलेले आहे, हे कार्य असंच अविरत राहो अशी आमच्याकडून तुम्हाला प्रार्थना.
आज या ठिकाणी शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला, त्या ठिकाणी आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आम्ही हिवरेतर्फे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणावरून आज सकाळी 7 वाजता गावावरून निघालो आणि 8:30 वाजेपर्यंत या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावरती पोहोचलो. या ठिकाणी आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी पूजा अर्चा केली. नंतर त्यांच्या जन्मस्थानी सर्वांनी दर्शन घेतलं, आरती केली. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तसं पाहता आज आमच्या गावामध्ये गेले वर्षभर 151 फुटाचा विजयी ध्वज आमच्या ग्रामस्थांनी बनवायचा ठरवला आणि तो हनुमान मंदिराच्या उजव्या बाजूला असावं अशी संकल्पना सर्वांनी मांडली आणि ती अंमलात आणली. गेले वर्षभर आम्ही देणगी रूपानं पैसे गोळा करून जवळजवळ 20 लाखापर्यंत आम्हाला सर्व खर्च आला. ग्रामस्थांनी काही स्वस्फूर्तीनं काही देणग्या दिल्या, काही देणग्या जमा केल्या. अशा पद्धतीनं 151 फुटाचा ध्वज उभा राहिलेला आहे. त्याचा आज अनावरण सोहळा, विजयी ध्वज अनावरण हो, विजयी ध्वज सोहळा आज 3 तारखेला 3 वाजता सातपुडा हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी अनावरण सोहळा आपण साजरा करणार आहोत. हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे यांच्या शुभ हस्ते हा अनावरण सोहळा आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने त्यांचं प्रवचन, त्यानंतर जमलेल्या देणगीदारांचा, ग्रामस्थांचा सत्कार आणि त्यानंतर जेवण असा हा कार्यक्रम सातपुडा ग्रामस्थांनी आयोजित केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी जन्मस्थानाचं गेले वर्षभर ज्यांचं दर्शनासाठी उपलब्ध नसतं, परंतु आज दूध शर्करा योग असल्यामुळं आम्हा सर्व ग्रामस्थांना या दर्शनाचा, जन्मस्थळ या दर्शनाचा आम्हाला सर्वांना लाभ झाला आणि आम्ही अतिशय आनंदी आहोत असं मी या ठिकाणी म्हणायला काही हरकत नाही, कारण हा योग परत येत नाही. असो आमच्या सर्व सातपुडा ग्रामस्थांच्या वतीने येथे आलेल्या सर्व शिवरथ यात्रा यांना आम्ही प्रोत्साहन देतो तर याही पुढे अशीच आपली यात्रा चालू राहो अशी अखंड प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.